मित्रांनो, आज सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान चालू आहे आणि आज आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी चिक्याने दुसऱ्या गटाचाच गट पास झाला आहे आणि आज आज आपल्यासोबत अजित शेठ आहेत. अजित शेठ, पहिल्यांदा आपलं अभिनंदन.
नमस्कार.
गट पास झाला आहे आज. चांगली गाडी पळाली गटाला आणि आज गटाला गाडीच कुठली झोपली नाही. कशी पळाली आज गाडी?
गाडी आज म्हणजे छान पळाली.
हां
जे साधारणपणे बरं का, ज्या गाड्या बकासूर समजा आपण अं, जे लखनमध्ये पळतोय, चिमण्यामध्ये पळालो, त्याप्रमाणे आज गाडी त्यानुसार गाडी आज पळाली आम्हाला.
हां बर
म्हणजे तसे पळणं असं वाटलं की आज आहे.
आज कंदूरचा राजा आणि आपला चिक्या कसं काय नियोजन झालं होतं?
नियोजन म्हणजे काय झालं, ताईंचं पाठीमागपासूनच आम्हाला द्यायचं चालू होतं बैल त्यांचा ताईंना, तसं योग जुळून येत नव्हता. काय व्हायचे पैरे आमचे व्हायचे आणि ॲक्च्युली बैल घ्यायच्या आधी आम्ही सुचवलं होतं ताईंना की बैल हा तो राजा घ्या तुम्ही.
बरोबर. हां बरोबर.
ताईंचा पाठीमागं फोन आलता की करावं लागते, चला म्हणलं करूया मैदानाला. आणि मैदान पण अं, चांगलं पडलेलं आहे. म्हणजे अं, कसं गेल्या वर्षीपासून आता हे त्यांचं दुसरं पर्व आहे आणि चांगलं मैदान त्यांनी भरवलेलं आहे.
बरोबर.
फाट्या वगैरे त्यांच्या एकदम अं, चांगल्या आहेत. त्या पावसाळ्या दिवसामध्ये जसं लागतं रान पळायला तसं रान आहे इथं.
हां नक्कीच. आज आदतचं मैदान आहे. चिक्या शक्यतो आदत मैदानात पळवत आहे का म्हणजे तुम्ही म्हणजे?
आम्ही काय झालं बरं का, हे पण आता बैल हा अं, चौसा झाला आता म्हणजे.
बरं हां
आणि वास्तविक आता काय होतं, पाठीमागं आम्ही एक दोन तीन मैदान बैल पळवला आदतला, गाडीनं पण नंबर केला एक नंबर.
बरं
पण आदतला काय होतं बरं का, सं आपलं इतकं म्हणजे काय म, आज दीड वर्ष झालं खोंड प- पळतोय हा.
नक्की हां
कसं असतं, ज्यावेळेस सायदाती बैल होतो तो बैल थोडंसं ठाम राहतो थोडासा.
बरोबर.
खोंडामध्ये पळताना थोडंसं आम्हाला भीती वाटते चिमलिम काय होऊ नये एखाद्या यावेळेस गाडी एखाद्या बैलाची आपल्या बैला येऊ नये म्हणून आम्ही बैल शक्यतो पळवतच नाही तसं.
नक्कीच बरोबर बरोबर. नक्कीच. आज म्हणजे आटील ड्रायव्हरचंच ड्रायव्हिंग असतं चिक्याला, काय सांगाल आटील ड्रायव्हरबद्दल काय सांग?
ड्रायव्हर म्हणजे आता बैल सांभाळायला ड्रायव्हरांजवळच आहे. सोनगावचा अमर जाधव हे आमची पाठीमागची टीम सगळी त्याचं नियोजन अं, बैलाचं ठाम करत असते. खाण्यापासून ते बैलाच्या सकाळी आणण्यापर्यंत आणि पळवण्यापासून पूर्ण नियोजन त्यांचं असतं.
नक्कीच. हां
ड्रायव्हरच्या विषयी कसं आहे, तो हिंदकेसरी माणूस आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये वीस वर्ष त्यांनी ड्रायव्हिंग केलेलं आहे.
हां
आता आपण बोलणं त्यावेळी त्यांची खूप मोठी उंची आहे तशी आहे क्षेत्रात.
नक्कीच. आणि तुमचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट कधी झाला होता, म्हणजे काय भेट कशी काय होती काय?
अं, म्हणजे ड्रायव्हरचं पहिल्यांदा म्हणलं तर पहिल्यापासून क्षेत्राची आम्हालाही आवड आहे बरं का. आता आमच्या गावाजवळचेच म्हणायचं ते त्यांचं गाव आहे, पहिल्यापासून ओळख होते.
हां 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 हां
आणि बैल हा त्यांच्या डोक्यात होता पहिल्यापासून, चिक्या हा घ्यायचा.
हम्म, हम्म.
म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस ते खोंड म्हणून पळायला आलं फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये आपल्या इथे गेल्या वर्षी, त्यावेळेस त्यांनी तो अं, बोरगावच्या मैदानाला बघितला तो पळताना.
बर बरं बरं
त्याच वेळेस त्यांच्या डोक्यात आलं, याला दोन्ही साईडनं खोंड हा आदतमध्ये एवढा भारी पळाला, हातात राहिला, पब्लिकनं पण तेवढा ठाम पळाला.
हां नक्कीच. आणि त्यानंतर मग त्यावेळी ते बसायला लागले थोडक्यात म्हणजे गाडीवर.
त्यानंतर आपण बैल खरेदी केला, पण ड्रायव्हरचं नियोजन जवळजवळ सत्तर टक्के ड्रायव्हरनं गाडी हाणतात ते.
हां बरोबर.
त्यावेळेस काही वेळेस मोरचा बैल अं, एखादा पळत नाही, कमी जास्त पळतो, त्यावेळेस मग आम्ही काय करतो, त्यांच्यानुसार तो ड्रायव्हर बसवतो.
हम्म, हम्म, हम्म. शेठ, मला वाटतं बैलगाडा क्षेत्रातली मोठी खरेदी म्हणून चिक्याला ओळखलं जातं. एवढा विश्वास आहे की तुमचा आटील ड्रायव्हर यांच्याकडे बैल पण सांभाळा असतो. विश्वास एक गोष्ट असते ह्या क्षेत्रात आणि तो विश्वास तुम्ही पूर्ण त्यांच्यावर ठेवला आणि ते विश्वास तुमचा साध्य करतात. काय सांगाल ह्या विश्वास या शब्दाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता ह्या क्षेत्रामध्ये वास्तविक आता आम्ही म्हणजे मी स्वतः मला तर थोडं नवीनच पकडा, तीन साडेतीन वर्षापासून क्षेत्रात आहे.
हां, हम्म.
तर ह्या क्षेत्रात म्हणजे पहिलं वाटायचं लोक बाबा ह्या क्षेत्रामध्ये असं प्लस मायनस म्हणजे किंवा ड्रायव्हर मॅनेज होणे हा प्रकार मला वाटत नव्हता, पण ज्यावेळेस आलो त्यावेळेस थोडं जाणवायला लागलं की प्लस असतं ह्याच्यामध्ये बरं का.
हां, बर,
म्हणजे एक राहुलबाईंच्या बोलण्यातनं अटील ड्रायव्हर म्हणायचे आमचे की राहुलबाईंचं कसं राहतं की बाबा अटीलवर खूप विश्वास त्यांचा होता.
हां,
का होता तर ह्या गोष्टीमुळे असणार आहे.
नक्कीच, बरोबर. हां
आता मुंबईला आपण एवढं पळालो नाही आहे, त्यामुळे माझंही थोडासा तेही काही जुनी लोक आहेत क्षेत्रातली, त्यामुळे आलं की आहे थोडंफार चालतं.
हां हां, बर, हां
पण ड्रायव्हर विषय जर म्हणलं ना, आज आम्ही शंभर टक्के डोळं झाकून की त्या माणसावर विश्वास ठेवतो.
हां हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं
शेठ, कसं होतं आता हे बैलगाडी क्षेत्र म्हटलं की महत्वाचा पार्ट म्हणजे ड्रायव्हर येतो.
हां,
आणि जसं आता तुम्ही म्हटला की ड्रायव्हरवरती विश्वास पाहिजे आणि ड्रायव्हर पण असा पाहिजे की बैलगाडी मालकाच्या विश्वासाला तो पात्र ठरला पाहिजे. त्याविषयी काय सांगाल?
आता या क्षेत्रात मी ड्रायव्हर बघतो बरं का, म्हणजे नामांकित जॉकी जर म्हणलं, आठ दहा जॉकी खूप नामांकित आहेत बरं का, त्यांची गाडी आणण्याची पद्धत आणि ही लोक बरं का शक्यतो बैलगाडी म्हणजे मी पाहतोय बरं का. आता नाव जर मोठं म्हणलं आमचाही ड्रायव्हर इथल नाना आहेत, अजून अच्युत ड्रायव्हर आहेत, हे त्यांच्या बोलण्यात असं मला जाणवलं की ह्या क्षेत्रात गाडी ज्यावेळेस ते बसतात त्यावेळेस त्या गाडीला आणि बैलांना देव मानून ते बसतात.
हम्म. हम्म.
आता ह्याच्यात काय राहते बरं का, जे आता जसं बिनजोडमध्ये थोडासा प्रकार चालतो, पण आपल्या शक्यतो ह्या ह्याच्यात चालत नाही असं काय बाबा गाडी कमी जास्त हाणणं.
नक्कीच, बरोबर. हम्म,
आणि हा खरा खेळ हा जॉकीमुळेच आहे, हे म्हणजे मानलंच पाहिजे.
बरोबर.
कारण काय राहते बरं का, जॉकी बनणं बरं का, इच्छा काय गाडी कुणाचं आता ह्या क्षेत्रात कसं आहे थोडंसं ऑड लोक म्हणजे कसे तो डेअरिंग लोक आहे ते, प्रत्येकाला काय वाटतं बाबा गाडी हाणणं काय लोकांना सोपं वाटतं, पण तितकं सोपं नाही आहे.
हां, हम्म हम्म,
तुम्ही ज्यावेळेस तुमच्या पायाचा बॅलन्स त्या सजाव करत असता तितकं सोपं नाही गाडी बाबा ते बघून हाणणं. आणि ह्याच्यात कसं खालून आता टायर उडतो उड उडू शकतो, खूप जोखमीचं काम आहे ते बरं का महत्त्वाचं.
हम्म.
बरोबर.
आणि सगळ्यात जशी बैल आहेत तसं जॉकीमुळं हे क्षेत्र म्हणजे आहे.
शेठ, आता कुठंतरी अटील ड्रायव्हर म्हटलं की काय अनुभवी ड्रायव्हर आले आणि ड्रायव्हर म्हटलं की त्यांना कुठंतरी बैलांचा अंदाज असतो किंवा कुठला बैल किती पळतोय काय होतंय ते त्यांना माहीत असतं. त्याच्यानुसार मग चिक्याचं नियोजन जसं अटील ड्रायव्हर करतात, जवळपास अं, बैलाचा गुलाल अजिबात तुटला नाही, कंटिन्यू बैल गुलालाच आहे.
काय राहते बरं का, आता आपण नामांकित जॉकी अटील ड्रायव्हर बरोबर, त्यांना लक्षात येतंय समजा जी पाठीमागची टीम जी त्यांची आहे,
हम्म,
हम्म.
आता त्यांनी पाठीमागं साधारणपणे बरं का बंदी आपली साधारणपणे दोन हजार वीस एकवीसला उठल्यापासून हे जे मैदान तयार झाली, मैदानात कोणती कशी पडतात आणि त्या मैदानात कुठला बैल आपल्याला पळवावा लागतोय त्यानुसार त्यांचं जे नियोजन राहते त्याच्यामुळे गाडी हा बैल कंटिन्यू गुलात असतोय.
हा.
म्हणजे मोठ्या शक्यतो बैल आमचा मोठ्या मैदानाच पळतोय, पण तो पळवताना पण आम्ही कुठल्या साईडला आता ह्याच मैदानचं आम्ही काय केलं बाबा, त्यांचं प्लॅनिंग होतं पंधरा दिवसापासून बरं का, हे रान बाबा खड्याचं रान आपल्या बैलाला चालत नाही, म्हणजे
हम्म. हा.
बरोबर.
आपल्याच नाही कुठल्याही बैलाला चालत नाही पळणाऱ्या बैलाला.
बरोबर. हां.
तसं हे रान त्यांनी पाठीमागंच ऑब्झर्व केलं होतं, बाबा गाडी चांगली पळणार आहे, त्यानुसार त्यांनी ते खोंडाचं नियोजन झालं.
हम्म.
मॅडमला बाबा त्यांचं कॉल झालं एकामेकाचं, मलाही मॅडमनं फोन केला, हो म्हटलं चला पळू म्हटलं.
हा.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ड्रायव्हरचं प्लॅनिंग, बैल हा आपला आजार आहे का
हम्म.
हा, हा.
त्यांच्या नियंत्रणात बैल राहतो, बैलाला खाण्यापासून पिण्यापासून खातोय कुठल्या पद्धतीनं त्यानुसार आम्ही बैल बाहेर काढतो.
हम्म. हा.
बरोबर.
शक्यतो काय राहते बरं का, एक चांगल्या म्हणजे माणसाचं मत येते बरं का जुन्या ह्या क्षेत्रामध्ये आवरून सांगायचं मला बरं का तुमच्या बाहेरच्या स्वरूपात
हम्म.
हम्म.
की काय बैल एक आठ नऊ महिन्यात कमी झालेत पळताना बैल, ते का झालेत?
हम्म.
आता उदाहरणार्थ आपलं नामांकित जर बैल म्हटलं तर आता आपला पिस्टन बावीस अकरा, आज कॉकटेल, <clears throat> आज मी त्यांचे थोडंसं ऑब्झर्वेशन केलं, त्या काळात त्यांचं खरंच मत आहे, ते खरं बोलून गेले, त्यांचा बैल जास्त पळण्यात आले त्यांचे.
हम्म. ओके,
हां.
बरोबर. हा.
काय त्यांचा पण सल्ला आम्ही ऐकला बरं का की यायला बैल कमी पळणं खरंच गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
हा, हा.
म्हणजे बैल शेवटी <clears throat> यात काय राहतं, ज्या त्या मालकाची टेंडन्सी राहते किती पळवायचं किती नाही.
बरोबर.
हम्म, हम्म.
पण तिथून आम्ही ठरवलं बरं का, बैल हा आमचा आठ दिवसानंतरच आम्ही प्लॅनिंग करतोय पळवण्याचा.
बरोबर.
त्यानुसार बा एखादं मैदान जरी जवळ झालं तरी त्या बैलाला दहा दिवसाचा गॅप पडून मग ते दोन मैदान आम्ही जवळ करून करतोय ते मग.
हम्म. नक्कीच.
आता शेट कुठंतरी आटील ड्रायव्हरशी पण आम्ही ज्यावेळेस कॉन्टॅक्ट करत असतो किंवा बोलत असतो, त्यांच्या बोलण्या पण जाऊन ते चिक्याला एक आपला स्वतःचा नंदी म्हणून जपत असतात. आता मोरगाव मैदानामध्ये आम्हाला ते भेटले होते, त्या ठिकाणी पण आम्ही चौकशी केली की म्हणलं बाबा चिक्या येणार आहे का, तर आटील ड्रायव्हर म्हणले नाही. तर म्हणले का बाबा चिक्याला का आणलं नाही तुम्ही, एवढे सगळे मोठे नंदी पाहिले. तर ड्रायव्हर म्हणले की मैदान अं, तसं पळण्यासारखं नाही, पुढं अडचण भरपूर होती, बैलाचा विचार करून म्हणले आम्ही निर्णय घेतला की मैदान जरी मोठं प- नंदी पाहणार असेल तर मी त्या ठिकाणी चिक्याला पळवणार नाही.
हो, ड्रायव्हरचं काय झालं, आमचा पायरा पण झालता, टॉपचा पायरा होता तो तिथं.
हम्म.
त्यावेळेस त्यांना ते जाणवलं गेलं बाबा मोहरं तिथं रोड आणि काय होतं बरं का, पळताना बैल डांबरी आपटला.
हम्म.
हा, हा.
तर हे क्षेत्रामध्ये आपल्याला रोज मैदान आहेत आपली,
बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे का? पण तिथं जर इजा काय झाली आणि त्याच्यापेक्षा मोठं मी ड्रायव्हरला पण स्पष्ट बोलतो बाबा तुमची पण जोखमदारी आमच्यावरच आहे, बरोबर आहे का?
हां. हो.
उद्या तुम्हाला कुठली अडचण नको आहे होणार, एक मैदान आपण कमी करू.
नक्की बरोबर. हम्म.
आणि ड्रायव्हरांचं प्लॅनिंग हे पहिलं मैदानावर थांबण्यासाठी जागा किती आहे हे बघूनच आम्ही बैल बाहेर काढतो.
हम्म.
म्हणजे ड्रायव्हर स्वतः ते निर्णय घेतात बाबा पळवायचं का नाही पळवायचं पूर्ण.
बरोबर. बरोबर.
तर शेट कुठंतरी ज्यावेळेस अं, बैलांचा पडता काळ असतो, आता एक सामान्य बैलगाडी मालक असतील, तुम्ही त्याच्यातून आलाय, एक नवीन बैलगाडी म्हणून त्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा संयम किती महत्वाचा आहे या क्षेत्रात?
त्या क्षेत्रामध्ये संघर्ष तर आहेच आणि संयम हे दोन्ही शरीर एकत्र असेल तरच त्या क्षेत्रात माणसांनी म्हणजे राहिलं पाहिजे.
हं.
हम्म.
माझ्यात तो थोडासा कमी होता पण जाणवलं गेलं बरं का, एक पहिलाचा दोन महिन्याचा पिरियड आमच्याही थोडा खराब आलता गेल्या इयरमध्ये नोव्हेंबर डिसेंबरला बरं का, थंडीच्या काळात.
हा, हा. बरोबर. हा.
तर थोडा संयम आमचा सुटायचा बरं का, पण आम्ही ठरवलं बरं का की याला बैला संगट आपण ठाम राहायचं.
हां.
हां.
आणि शक्यतो काय होतं, ड्रायव्हर आटील ड्रायव्हरचा अनुभव आमच्या पाठीशी खूप मोठा आहे, तुम्हाला सांगतो.
हम्म.
हां.
काय होतं, त्यांनी समजून सांगितलं आम्हाला बरं का ह्याच्यामध्ये की तुम्ही अस्थिर होऊ नका.
हम्म.
बरोबर आहे.
आणि नव्या मालकांना एकच सांगायचं आहे मला बरं का, बैल जरी समजा पळाला एक नंबर झाला तरी मी सांगतोय काय, बैल घालताना तुम्ही बैल बघून घाला,
हां.
हम्म, बरोबर.
तुमचा गुलाल टिकवायचा पूर्ण प्रयत्न तुम्ही करा.
हं.
हम्म, बरोबर.
बरोबर आहे. काय होतं, एक नंबर केला की दोन महिन्यात ते दुसरा बैल घालायचा.
हां, हां.
कधी जास्त पळणारा बैल जरी घातला तरी तो आपला बैल एखाद्या वेळेस काय होतं, पळू शकत नाही त्या त्या गतीत.
हां.
पहिलं मैदान बघून घातलं तरच तुमचा गुलाल टिकू शकतो आणि स्थिरपणा ठेवा.
हां. आता शेठ कुठंतरी ज्यावेळेस बैलाचा पडता काळ असतो त्यावेळेस ज्यांनी तुम्हाला साथ दिली त्या लोकांविषयी काय सांगाल?
आता ह्या क्षेत्रामध्ये बरं का पडत्या काळात आपल्याला बैल लोकांनी दिली बरं का, त्यांच्यासाठी आपण बरं का शंभर टक्के मी त्यांच्या पडत्या काळात म्हणजे आज मी नाव नाही घ्यायची बरं का, एक दोघा तिघांना मी शंभर टक्के बैल मी दिल्यात स्वतः.
हां. बर.
आणि या क्षेत्रामध्ये मी कुणाची एक रुपये वायदे घेत नाही.
चिक्या तुमच्या आयुष्यात आल्यापासून काय बदल झालाय? म्हणजे नाव तर तुमचं महाराष्ट्रात झालंय.
नाही नाही चिक्या <laughs> चिक्याने बरं का हे क्षेत्र मला म्हणजे इतकं मी खाली जात नसायचो, पण बैलामुळं मला बरं का म्हणजे साधारणपणे आता व्यवसायामुळे मला ओळखतात.
हा. हा. बर.
आता माझं फील्ड कसं राहतं, आमचा धंदा मराठावर आहे बाबा, मशीनच्या व्यवसायामुळे बोकल्यांच्या.
हा. हा.
पण ह्याच्यातलं जे आहे बरं का, आता मी एका ठिकाणी ह्या बैलामुळं एका हॉटेलवाल्याने आमचं बिल सुद्धा घेतलं नाही जेवणाचं,
हा. हम्म.
हां.
जे विषय त्याचा नाही, त्याचं एक प्रेम बैलाला होतं,
हम्म.
हां, हां.
पण बैलाने ओळख ही मला महाराष्ट्रात करून दिली.
बरोबर.
म्हणजे ॲडव्हर्टाईज कसं असतं, आज आपण त्या बैलाला पैसे दिले पंचावन्न लाख रुपये बरं का,
हा. हम्म.
हम्म.
म्हणजे साधारणपणे लोकांचं काय मत येतात, आमचेच काय म्हणजे मित्रमंडळी नेते मंडळी म्हणले याला पंचावन्न लाखात तुम्ही बैल घेतला,
हा, हा.
हं, हं.
काय म्हणले गाडी, आता गाड्या तर आमच्याकडे पण आहेत बरं का, बरोबर
हा, हा.
बर.
आहे, गाडी घेऊन कधीच एवढं नाव होत नाही तुम्हाला मी सांगतो.
बरोबर.
नाही, बरोबर.
पण त्यांनी माझं एवढं समाधान केलं बरं का की मला त्याविषयी कधीच काय वाटलं नाही.
हम्म.
आणि नाव मात्र महाराष्ट्रामध्ये बरं का खूप त्या बैलाने मोठं केलं.
बरोबर.
अं, नक्कीच शेठ. आणि आता अजूनही चांगलं नाव करतोय. आता पुढं पण एक महाराष्ट्र केसरी म्हणून मैदान अं, येतंय शेठ. आणि जवळपास अं, म्हणजे का- सगळ्यांनाच काय कळालंय की चांगली एक मस्त जोडी पळणार आहे. काय सांगाल?
जोडी म्हणजे काय आहे बरं का, ह्या क्षेत्रामध्ये ती जोडी आमच्या मनात म्हणजे पळवायची होती पहिल्यापासून बरं का, पण ती एक जोडी येत नसायचं.
हा. हा. हा, हा. हम्म.
तर आता आमचं एक स्वप्न आहे बरं का, त्या बैलात पळायचं राहिलेलं, ते त्या नियोजनात पूर्ण होते त्या बैलाबरोबर.
बर. अं, कसं काय झालं नियोजन म्हणजे आता?
नियोजन म्हणजे आता ड्रायव्हर आणि राहुलभाई संबंध खूप चांगले आहेत.
हा. हम्म, बरोबर.
म्हणजे शक्यतो मला मा आता शेवटी माझं आणि राहुलभाईचं इतकं संबंध आलेले नाहीत बरं का,
हम्म.
हम्म, हम्म, बरोबर.
व्यवहार येतील इथून मोरं आम्ही त्यांना गुरुस्थान आहेत आमच्या बरं का, ते नेहमीच म्हणजे आज मोहिलचे मामा बरं का, ते हे लोक गुरुस्थान आहेत आपल्या बरं का.
हम्म. नक्कीच. हा, बरोबर. हा. बरोबर, बरोबर.
ह्यांनी क्षेत्राला एक तुम्हाला ग्लॅमर प्राप्त करून दिलेला आहे.
नक्कीच, बरोबर.
आज ही समजा मागण्या जात्या सुंदर अजून नाव घेतो आपण बरं का, भारत बरं का, मोठा लक्ष्या, म्हणजे मला जसं कळतंय बरं का, त्यात आज बकासूर मथुर ह्या बैलांमुळं आपल्या क्षेत्राचं ग्लॅमर पूर्ण प्राप्त झालेलं आहे.
हम्म, हम्म. भारत, बरोबर. मोठं लक्ष. हम्म, बरोबर. हा. हम्म. ग्लॅमरस, बरोबर.
बरं.
आणि हे आपल्या आमच्यासाठी गुरुस्थान आहे तुम्हाला सांगतो.
हम्म.
शंभर टक्के आमचं एक म्हणजे स्वप्न तर होतंच आणि त्या बैलाविषयीचा आदर आमच्या मनात पहिल्यापासून होता.
हां. हां.
म्हणजे या क्षेत्रात याच्या आधीपासून मी त्यांना मानतो, त्या बैलालाही मानतो आणि आमचं भाग्य समजतो बरं का त्या बैलात पळणं.
हां. नक्कीच शेठ. आणि राहुलभाईंनी स्वतःहून सांगितलं होतं की अगोदरच जाहीर केलं होतं की Mathur आणि चिक्या पळणार आहे ना, काय तुमचं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट वगैरे झालं का?
आता काय राहते ड्रायव्हर तर त्यांचं घरचं संबंध आहेत माझ्यापेक्षा तुम्हाला सांगतो.
हां, बरोबर.
म्हणजे स्पष्ट बोलायला बरं का, राहुलभाई त्यांना फोन करतात, त्यांना ते त्यांचं वैयक्तिक घरापासून जे एकमेकाचे राहुलभाई तिथे येतात बरं का
हां हां हां, बरोबर.
हम्म, हम्म.
सगळे, त्या दोघांचं पाठीमागच कॉन्टॅक्ट झालं होतं.
हां हां.
पण मला त्यांनी शॉक दिला <laughs> की ह्या ह्या दिवशी गाडी पळणार आहे म्हणून त्यांनी.
<laughs>
हम्म, हम्म.
पण एक आहे आमच्यासाठी ते म्हणजे ॲक्च्युली बरं का गुरुच आहेत आमचे ते, त्यामुळं त्यांनी आम्हाला बैल मागणं म्हणजे आमचं नशीब मानतोय आम्ही.
नक्कीच शेठ, नक्कीच नक्कीच.
शेठ, कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रातले जेवढे पण अं, नामांकित नंदी आहेत त्या सगळ्यांबरोबर आपला चिक्या पळाला आहे.
हां.
आता मथुर बरोबर आता महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानात पाहणार आहे, ती शेवटची इच्छा म्हणजे तुमची पण आहे आणि राहुलबाईंची पण इच्छा होती चिक्या बरोबर आहे, ती पण पूर्ण होईल. आता आपल्या बकासूरबद्दल पण तुम्ही प्रत्येक वेळेस अं, बोलत असता, त्याच्याविषयी काय सांगाल थोडं?
आता ह्या क्षेत्रातलं बरं का म्हणजे आता देव तर आहेच बरं का, पण एक ग्लॅमर म्हणजे नवीन युगासाठी तो ह्या क्षेत्राचा एक चॉकलेट हिरो आहे.
हम्म, हम्म. हां, बरोबर.
बरोबर.
म्हणजे ज्याप्रमाणे काय म्हणतात बरं का की ह्या क्षेत्रामधला जो आयकॉन, तो आयकॉन आहे ह्या क्षेत्राचा.
हम्म, बरोबर.
ह्या क्षेत्रामध्ये राजकीय, सामाजिक आणि युथ आहे
हम्म,
हम्म.
ते त्या बैलांनी जुळवलेलं आहे तुम्हाला सांगतो.
नक्कीच.
बरोबर.
म्हणजे इतिहासामध्ये त्या बैलाची नोंद म्हणजे काय होणार आहे माहिती आहे का, असा ऑड बैल
हां.
हा.
इतका आयकॉन झालेला बरं का.
हम्म,
बरोबर.
जसं आपण ह्या आपल्याला क्रिकेट हे आपल्या भारताचं जसं दैवत आहे
हम्म.
हा.
तसं मराठा दैवत हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्राचं हे आपलं दैवत आहे तुम्हाला सांगतो.
बरोबर.
नक्कीच, कारण त्याच्या हां.
बरोबर. तर शेठ, आता चिक्या आणि बकासूर ही जोडी जर बघायला गेलं तर प्रेक्षकांच्या मनात घर केलेली जोडी आहे. आतापर्यंत गाडी पाच वेळा पळाली आणि पाचवी वेळेस एक नंबर केला, एवढ्या जबरदस्त स्पीडनं ही गाडी पळते, काय सांगाल या जोडाविषयी?
आता हे जोडी बरं का तुम्हाला सांगायचं बरं का, आता ह्या क्षेत्रामध्ये मला सुद्धा असं वाटलं नव्हतं कधी बरं का की एवढे आपलं बैल त्या बैलात पळेल म्हणून, पण अक्षरशः बरं का एक चमत्कार मी समजतो या क्षेत्रातला की आम चिक्या त्या बैलामध्ये एवढाच पळतोय आणि वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो बरं का, काय दाबादाबी होत नाही आणि गाडीचा एक नंबर होतोय तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये.
हा हा. हम्म. काय नाही, म्हणजे ज्यावेळेस अं, म्हणजे आपण बघायचो चिक्याला बी ज्यावेळेस अं, गरज होती किंवा पडता काळ तेव्हा बकासूरनं साथ दिली आणि आता ज्यावेळेस मध्यंतरी बकासूरचा पडता काळ चालू होता, बरेच जणांनी त्याच्यावर आलोचना केली, टीका केली, पण त्यावेळेस त्याला चिक्यानं साथ दिली आणि मोहित शेठ पण म्हणले की चिक्या हा पण आपला घरचाच नंदी आहे, तोही बकासूरच्या मदतीला धावून आला आणि त्या जोडीनं करून दाखवलं.
आता ह्या क्षेत्रामध्ये जर म्हणलं तर आमचा जसा सुवर्ण काळ चालू झाला म्हणजे त्याच्या एक नंबरपासूनच झाला.
बरोबर. हा हा.
कारण काय झालं, बैलाचा आज जवळजवळ चौदा एक नंबर आहेत फेब्रुवारी सातपासून.
हम्म. हा
सात तारखेलाच आम्ही तिकडे पळालो. आजपर्यंत बैल हा तेवीस मैदानात गुलालात राहिला. आम्ही टोटल मैदान अठ्ठावीस ते एकोणतीस मैदान पळालो.
बरं
रेसिओ पण वाढला ऑटोमॅटिक बैलाचा बरं का पळण्याचा.
बरोबर. हां
आणि ह्याच्यामध्ये बकासूर बरोबर आमचे पाच एक नंबर तुम्हाला सांगतायत ह्याच्यामध्ये.
हां बरोबर.
तर हा म्हणजे त्या दोघांचं कॉम्बिनेशन काय मला समजत नाही बरं का, पण खूप मोठं कॉम्बिनेशन आहे की गाडी ऑटोमॅटिक ते पळतीच त्या गतीत तुम्हाला सांगतो.
हां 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 बरोबर. हां
आणि प्रत काहींना भीती असते म्हणजे थोडक्यात की बाबा कडनं गाडी लागली तर पळत नाही, पण तुम्हाला कधी भीती वाटते? कारण तो पब्लिकने तर ठाम पळतोच दोन्ही साईडने.
आता काय राहतं या क्षेत्रात बरं का, मथुर म्हणजे क्षेत्राचा कडचा पळणारा ठाम बैल आहे.
हो हो
मला असं वाटतं बरं का, हा बैल त्याच्यानंतर निघू शकतो एवढा कडनं, म्हणजे बैल हा शंभर टक्के तितका पळणार तुम्हाला सांगतो.
हां बरोबर. हम्म, बरोबर. आणि तुम्हाला खिलारचीच जास्त आवड आहे.
हो, माझ्याकडे बरं का ह्याच्या पाठीमागं एक एवढा सुंदर बैल होता माझ्याकडे बरं का, एवढा पांढरा.
हां.
बॅडलं काय झालं, तीन मैदानात तो बैल आमच्यासाठी पळाला, नंतर काय तितका तो पळालेला नाही, पण टॉपला होता, त्याची टॉपची खरेदी होती.
हम्म,
आता किंमत मला नाही जाहीर करायची त्या बैलाची बरं का, पण तीन वर्षापूर्वी जर म्हणलं तर ते चांगल्या किमतीला बैल घेतला होता मी तो बैल.
हम्म, हम्म. बरोबर. आणि शेट न- नक्कीच आज तुम्ही म्हणजे एक संदेशच दिला थोडक्यात की जर संयम ठेवला तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. कारण अं, म्हणजे तुम्ही छोट्या गाडा मालकांना असं किंवा मोठे असतील त्यांना फक्त संयम ठेवला तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. बैल पळतो, कमी पळतो, जास्त पळतो, पण जर संयम ठेवला तर गोष्ट सगळ्या साध्य होतात. बरोबर.
या क्षेत्रामध्ये तुमच्या ते सम संयम तर महत्त्वाचा आहेच.
हम्म,
मला असं वाटतं अजून बैल मालकांनी आणि ऑडियन्सनं बरं का हे कुणाला नावं नाही ठेवली पाहिजे त्या बैल.
हम्म. नक्कीच.
म्हणजे कारण काय बरं का तुम्हाला सांगतो, आज हे बैल सांभाळताना मी म्हणत नाही सगळी एवढी बैल आज नऊशे गाड्या येत आहेत, अहो खूप त्रास होतो सांभाळताना.
हम्म, हम्म. बरोबर.
त्या मालकालाच माहीत आहे आज गाडीचं भाडं आणि काय, आणि ते टीका झाल्यानंतर असं वाटतं बरं का की काय आपण काय कमवलं मग याच्यामध्ये.
नक्कीच. नक्कीच, बरोबर आहे. अं, शेठ जास्त काय आज वेळ घेत नाहीये. आज खूप तुम्ही मनमोकळा आज आमचा संवाद साधला. नक्कीच आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. आणि पुढे जी जोडी पळणार आहे, जी हिंद केसरी जोडी, अं, म्हणजे दोन्ही पण हिंद केसरी नंदी आहेत, ती पण चांगली पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा करतो.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.